महाराष्ट्र एस टी कर्मचारी संयुक्त कृती समितीची आज बैठक संपन्न झाली आणि प्रामुख्याने या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे यावर सखोल चर्चा झालेली आहे. केवळ व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कामगारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आंदोलनाला खीळ बसवणं किंबहुना आंदोलनामध्ये वेगळ्या पद्धतीनं कामगारांमध्ये संभ्रम निर्माण करून अफवा पसरवून या चांगल्या कामामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं व्हॉट्सअपच्या माध्यमातून निदर्शनास येत आहे. परंतु या माध्यमातून आपल्या सर्व कामगारांना विनंती आहे आणि जाहीर आवाहन पण आहे की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कुठल्याही राजकीय पक्षाला अडचणीत आणणं किंवा सरकारला अडचणीत आणणं हा हेतू कृती समितीचा नाहीये. केवळ आणि केवळ एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आज न्याय मिळाला नाही तर कधीच न्याय मिळू शकणार नाही, कारण दोन हजार सोळा ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दोन कालावधीमधले करार अद्याप झालेले नाहीयेत आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीचा प्रस्तावित कालावधी सुरू झालेला आहे. म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर शब्दांचा खेळ न करता एस टी कर्मचाऱ्यांना जे शासकीय कर्मचाऱ्याला मिळतं तेवढंच एस टीच्या कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे, ही प्रमुख भूमिका आणि प्रमुख मागणी संयुक्त कृती समितीची आहे. त्यामध्ये महागाई भत्ता असेल, घरभाडे भत्ता असेल, वार्षिक वेतनवाढीचा दर आणि त्याची थकबाकी असेल, या सगळ्या मागण्या कायदेशीररित्या एस टी कर्मचाऱ्यांना देणं बंधनकारक आहे. ते तर मिळणारच आहे, परंतु त्या मागण्या कोणत्या तरी सोडून कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करणं हे अत्यंत निंदादायक, वेदनादायक आहे. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये दिशाभूलीला बळी न पडता, मतभेद निर्माण न करता, सर्व संघटना वेगवेगळ्या पक्षाच्या असल्या, वैचारिक मतभेद वेगवेगळे असले आणि प्रचंड एकमेकांमध्ये विरोध जरी असला तरी यावेळेस मात्र केवळ आणि केवळ एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्याकरताची ही लढाई आहे आणि म्हणून या लढाईमध्ये कुणीही कुणावरही अफवावर विश्वास न ठेवता एस टी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या शेवटच्या लढाईमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आणि त्याकरिता कृती समितीच्या माध्यमातून सात तारखेला सर्व राज्यभरामध्ये आगार पातळीवर, विभागीय पातळीवर द्वारसभा घेऊन या संदर्भाची माहिती देऊन कामगारांमध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे. नऊ तारखेला क्रांती दिन आहे आणि या क्रांती दिनापासून या राज्यामध्ये नवीन क्रांती करून आपल्याला आपला न्याय मिळवायचा आहे. जर आपल्याला मागून न्याय मिळाला मागून जर न्याय मिळणार नसेल तर जशास तसं उत्तर देऊन न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही, अशीच पद्धतीची भूमिका संयुक्त कृती समितीची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कुठेही अफवावर भरोसा न करता किंबहुना शंका उपस्थित करून मनोबल खच्चीकरण न करता कृती समितीचे हात बळकट करून या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी आपल्याला नम्र आवाहन करतो.
News Q R T हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.